राजेश तिटमे यांना आदर्श गुणवंत कर्मचारी पुरस्कार. अकोले तालुक्यातील निंब्रळ गावचे सुपुत्र, पंचायत समिती संगमनेरचे सहाय्यक प्रशासकीय अधिकारी राजेश तिटमे यांना ग्रामविकास विभागाचा राज्यस्तरीय आदर्श गुणवंत कर्मचारी पुरस्कार जाहीर झाला आहे. तिटमे हे हुशार, संयमी, सर्वांशी आपुलकीने वागणारे आणि सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे अधिकारी म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. ग्रामविकास विभागात काम करताना अधिकाऱ्यांना आपले प्रशासकीय तसेच तांत्रिक कौशल्य पणाला लावून अनेक राज्य व केंद्र पुरस्कृत योजना, प्रकल्प यशस्वी ते करत असतात. याच बाबींचा विचार करून राजेश तिटमे यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्काराबद्दल त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.